अखिल भारतीय कैकाडी महासंघ परभणी जिल्ह्याच्या वतीने डॉक्टर संजयजी मेंढे, अखिल भारतीय कैकाडी महासंघ संस्थापक अध्यक्ष व राष्ट्रीय अध्यक्ष यांना महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार व दिल्ली येथील Art of Magic University Magic Book of रेकॉर्डच्या वतीने डॉक्टरेट हा विद्यापीठाचा सर्वोच्च बहुमान मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी दिगंबर जाधव, अशोक गायकवाड, अरुण जाधव, शिवाजीराव जाधव आदींची उपस्थिती होती.
मित्रो, आपल्या सर्वांच्या सहकार्याने गेली 25 वर्ष आपण आपलं संघटन उभं करण्यामध्ये घातलेली आहे. आयुष्याचा जो अर्धा काळ जो उमेदीचा असतो तो आपण पूर्ण समाजसेवेमध्ये घातला. 10 बाय 12च्या रूममध्ये राहणारा एक तुमच्यातलाच एक सर्वसामान्य कार्यकर्ता आज या पदाला पोहोचला, तो केवळ तुमच्यामुळे पोहोचला. तुम्ही दिलेली भक्कम साथ आणि प्रचंड मोलाचं सहकार्य आणि याचबरोबर स्वतःचा प्रपंच, स्वतःचा संसार, स्वतःचा उद्योगधंदा, सगळं सगळं काही, मुलाबाळांचं शिक्षण, सगळं काही सोडून तुम्ही माझ्यासोबत अहोरात्र फिरलात. कुठलाही कोणी कारण सांगितलं नाही, कुठं मोर्चा असो, कुठं मेळावा असो, कुठं अन्याय झाला की तिथं आपला कार्यकर्ता हजर राहायचा. म्हणजे हा जो मला पुरस्कार मिळालेला आहे हा पुरस्कार बिलकुल माझा नाही आहे, हा सर्व तुमचा महासंघ पदाधिकाऱ्यांचा आहे, माझ्या समाज बांधवांचा आहे आणि हा पुरस्कार मी तुम्हा सर्वांना समर्पित करतो, कारण याचे खरे हकदार तुम्ही आहात. तुम्ही जर भक्कमपणे पाठीशी उभे नसते राहिले तर मला ही ऊर्जा मिळाली नसती आणि मी पळू शकलो नसतो. आज तुमच्या सहकार्यामुळेच आपलं अखिल भारतीय कैकाडी महासंघाचं जे आपण लावलेलं एवढंसं जे रोपटं आहे त्याचा आज वटवृक्ष झाला आणि आज हे संघटन राज्यातल्या जवळपास 13 राज्यांमध्ये काम करते.
महासंघाचे संस्थापक व राष्ट्रीय अध्यक्ष श्री डॉक्टर संजय दादाराव मेढे यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार शासनाच्या वतीने प्रदान झालेला आहे. त्या पुरस्काराच्या निमित्ताने आज आम्ही परभणी जिल्ह्यामध्ये अखिल भारतीय कैकाडी महासंघाच्या वतीनं सर्व तालुक्यातील, जिल्ह्यातील व तालुक्यातील सर्व पदाधिकारी, समाज मित्र, आम्ही या सर्वांच्या वतीनं हा पुरस्काराचा सत्कार या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे.
आणि तो खेड्यापाड्यामध्ये विखुरलेला आहे. आपल्या समाजाचं कार्य, आपल्या समाजाची शैक्षणिक वाटचाल याची आपल्या सर्वांना पूर्ण कल्पना आहे. आता अनेक लोकांच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की डॉक्टर साहेबांना हा सत्कार मिळाला कसा? एक साधीशी गोष्ट आहे. दिल्लीसारख्या एका ख्यातनाम विद्यापीठातून त्यांना डॉक्टरेट दिली जाते, ही काही तुमची ही साधी गोष्ट नाही, तुमच्या आमच्यासाठी अत्यंत गर्वाची आणि अभिमानाची गोष्ट आहे.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने दिला जाणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा पुरस्कार हा सहज कोणाला दिला जात नाही. ज्यांनी स्वतःला पूर्ण समाजकार्यामध्ये वाहून घेतलेलं आहे आणि समाजकार्याची नोंद शासन दरबारी वर्तमानपत्राच्या माध्यमातून, वेगवेगळ्या प्रसार माध्यमातून शासनापर्यंत पोहोचली असते, समाज कल्याण खात्यापर्यंत पोहोचली असते आणि या सर्व कार्याची गोळाबेरीज करून अत्यंत मोजक्या माणसांना हा पुरस्कार महाराष्ट्र शासनाकडे दिला जातो. त्यामध्ये तुम्ही आम्ही देखील खूप भाग्यशाली आहोत की तो पुरस्कार आपल्या समाजाचे लाडके राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय संजयजी मेढे साहेब यांच्या कार्यामध्ये तो एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. ही देखील अनेक त्यांच्या कामाची पावती आहे.